बचत करा पत्ता इंडियन ओव्हरसीज बँक तिच्या सेव्हिंग अकाउंट सोबत.
तिकडे गेल्यावरती only explore, right? Only explore. काय टायमिंग ना बाबा, दिसतच नव्हतं. मी फक्त बघत बसलो आणि मी फक्त बघतच बसलो, दुसरं माझ्याकडे काहीच नाही सांगण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आज आपण चाललो अचानक भयानकमध्ये पंढरपूरला. म्हणजे अचानक भयानक आम्ही निघालोय. संध्याकाळी प्लान, डायरेक्ट सकाळी छू.
हा महेशला का
म्हणजे आपलं कसं ठरलंय की पंढरपूरला जायचं, पंढरपूरवरून गाणगापूर, अक्कलकोट आणि तुळजापूर हे सर्व करून तीन दिवस मस्तपैकी फिरायचं आणि घराकडे यायचं.
तुळजापूर हॅलो, ये बाहेर ये. आलो आलो.
आपल्यासोबत आहेत प्रोफेसर धूम सिद्धेश आणि महेश सर पण आपले येथील लवकरच आपल्याला नाक्यावर भेटणार आहे. नाक्यावर
ऊन खाल्लं ना कुत्रे बोच चावतील तुझा.
भाई, सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजले साडेचार. कुत्र्यांचा माहोल कडक बंदोबस्त आहे नाक्यावरतीच, बट आम्ही पण धीट आहोत.
ठेव आता, चालेल.
नाही चावणार रे बघ, हा घाबरत्या कुत्र्यांना. आपलेच मित्र आहे ते, है की नाही? जवळ आलाय कुत्रा, भोकलाय.
इकडेच थांब ना, ही पण रिक्षा आहे.
हा ना, एकच रिक्षा लागली भाई, एकच रिक्षा आहे. काय डॉगेश भाय, डॉगेश भाय, चालू आहे, लफडे चालू आहेत.
हा दिसत नाही रे, उभं राहा ना.
उभं कशाला असलं पाहिजे?
याच्या स्नॅपचे नखरे
वन टू थ्री.
हे. वाव, हे मला टेकला हा. म्हणजे सकाळचा चहा,
लगेच बसला हा, व्हिडिओ मध्ये पण लगेच बसला हा.
सकाळचा चहा हा मॅन्डेटरी आहे
बा, चालू.
प्लॅन
भाई. आजकाल गाडी पण मुता लागली आहे
इंडियन ओव्हरसीज बँकच्या ज्युअल लोन सोबत लो इंटरेस्ट रेट आणि तेही बिना.
टांग वर करून.
बचत करा पत्ता इंडियन ओव्हरसीज बँक तिच्या सेव्हिंग अकाउंट सोबत.
हे भाई, हे दे, हे खाली ठेव.
म्हणजे विषय असा, हे लोक देतात कड.
तिथे नाही, इकडचे तिथेच ठेव.
अच्छा इथे ओके.
हा,
म्हणजे विषय असा आहे की आमची सेटलमेंट झालेली आहे. माझा डब्बा होता बी वन आणि ह्यांचा होता दोघांचा बी थ्री.
म्हणून भेट भेट घ्यावी लागते असं.
हा म्हणजे आता कसं इकडे माझं त्याने हंतरुण, हा हंतरुण, थांब थांब.
आपण ठेव तिथे, नीट ठेव, नीट ठेव.
अरे अजून किती नीट ठेव भाई.
हे सर्व काय? अरे मजबूत आहे रे सगळं.
तू पहिल्यांदा आला?
मी पहिल्यांदा थर्ड एसी मध्ये, नाहीतर मी स्लीपर वालाच आहे फक्त.
Upgrade bro, upgrade.
Upgrade, always take a step forward.
आपल्या बॅग खालीच टाकूया का?
हा टाकूया ना. हा, तर विषय असा होता की जो इकडे होता, हा ही जी सीट आहे ही माझी नसून दुसऱ्याची होती.
बॅग इथे घेतलं तर कम्फर्टेबल ना.
तर आपले जे सिद्धेश सर आहेत ते त्यांना माझ्या जागेवर सोडायला गेलेत. त्यांनी ॲग्री केलं की बाबा चल ठीक आहे आपण जाऊ दुसरीकडे. तर तो गेलाय. आता आपण इथे त्या माणसाने मस्त की अंथरूण बिंथरूण घालून ठेवलंय, त्यासाठी thank you भावा. जर तू चुकून माझा ब्लॉग बघत असशील, चुकून चुकून, तर त्यासाठी thank you. तर त्याला सोडून इथे आले ते आता सिद्धेश सर आपले.
त्यांचा स्क्रीनशॉट घे.
तर सगळी सेटलमेंट करून आता आपण निघायचं सोलापूरकडे. सोलापूरला इथून विशाखापट्टणमच्या ट्रेनमधून आपण जाणार सोलापूर रीच. तू माझ्याकडे बघू नकोस हा. बघ,
Super fast express दोन वाजता थेट.
super fast express. हा हा, म्हणजे इथून दोन वाजता आम्ही तिथे पोहोचणार आणि तिथून मग डायरेक्ट पंढरपूरचा दौरा एस टी महामंडळ द्वारे आपण तिकडे पंढरपूरला पोहोचणार असं मला ह्यांनी सांगितलेलं आहे.
But the plan is there is no plan. जी बस भेटेल त्याच्याने तिकडे जायचं त्या लोकेशनला, असं सीन.
ओके, म्हणजे तेच आमचं काही ठरलेलं नाही, फक्त जायची आणि यायची. तिकीट कन्फर्म आहे, तिकडे काय कसं करायचं ते काही कन्फर्म नाहीये. तिकडे गेल्यावरती only explore, right, only explore. तर भेटूया आपण डायरेक्ट सोलापूरला. बाय.
Cut it.
Wow, काय टायमिंग ना बाबा.
आता वाटतंय विशाल.
हा? सोलापूर रीच, मस्त की जेवण बिवण झालंय. आता जायचं आपल्याला पंढरपूरला. पंढरपूरला जाण्यासाठी इकडनं रिक्षा रिक्षाने जायचा. दहा ते वीस रुपये पर पर्सन आहे. तर रिक्षाने जाऊन तिकडे शिवाजी चौकात उतरायचं आहे आणि मग आपण बसने प्रवास सुरू करणार.
बस पण जात असेल ना.
दर मंगळवार.
Vlog Nikhil Che, vlog Nikhil Che, new subscriber. So आपण पोहोचलेलो आहोत पंढरपूरमध्ये. सोलापूर ते पंढरपूर आम्ही बसने ट्रॅव्हल केला, म्हणजे पहिला रिक्षा, नंतर बस. आता आता आम्ही डायरेक्टली आता मंदिराच्या इकडे चालत जातो, म्हणजे स्टँड पासून ते मंदिरापर्यंत चालत जाणार. म्हणजे स्टेसाठी आम्ही जागा शोधतोय. जर मंदिराच्या जवळपास आम्हाला स्टेसाठी जागा भेटली तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर थोडा परत मागे येऊन थोडंसं घर बघायचं, स्टेसाठी बघायचं
तो मध्ये चाललाय.
तू बघ कुठे चाललाय.
आणि फ्रेश बीच होऊन मग मंदिरात जायचं. हे बघ दोघांचं, हे दोन माझे पंटर डिसिजन करतात कुठे जायचं काय काय. ओ वाव, लेट झालं, पण लेट झालं. तर आपल्याला रूम सुद्धा भेटलेली आहे, म्हणजे मंदिराचे एकदम एक्झॅक्टली बाजूलाच आपल्याला रूम स्टेसाठी भेटलेला आहे. रूम पण चांगला आहे, मस्त की बेड आहेत, कडक ओनिडाची टीव्ही एकदम ओल्ड मॉडेल, पण ती चालू नाही आहे. कडक बाथरूम वॉशरूम वगैरे म्हणजे सर्व ठीक आहे. हजार रुपयामध्ये एकदम एक दिवसासाठी म्हणजे बोलत ना ओके आहे. आता मी पण फटाफट फ्रेश होतो आणि कपडे वगैरे पण चेंज करतो. असं एक शॉर्ट कुर्ता आणलाय तो घालतो आणि दर्शनासाठी आपण निघूया. चला फ्रेश होऊन तुम्हाला लगेच भेटतो. यो बघा माझा ट्रान्झिशन, म्हणजे कुर्ता आपण रेडी घालून झालेलो आहे. सगळे मंडळी रेडी आहे, म्हणजे दोघं आपले भाऊ. सो एक गोष्ट मला कळाली की इथे मंदिरामध्ये फोन अलाउड नाही आहे, ते लॉकरमध्ये ठेवले जातात. सो मंदिरामधलं तर आपण काही शूट करणारच नाही, करू शकत नाही. सो आपण बाहेरच्या गोष्टी शूट करू, जेवढे होणार तेवढे मी शूट करून तुम्हाला दाखवणार. So let's go.
इथे व्ही I P gate आहे.
तो कळत आहे मंदिराला.
पावाला कळसामधला
मंदिराला फुल लाइटिंग वगैरे केली आहे, माळा वगैरे भेटतात.
नामदेव पायरी आहे.
कुठ काय ना, नामदेव पायरी.
नामदेव पायरी.
ओके.
सिद्धू बोटीने नेत आहे.
तो फिरून आणणार, राऊंड मारून आणणार फक्त. हा,
म्हणजे जे सांगितलं ते बोल.
विठ्ठलाच्या पाया पडायला जायच्या अगोदर चंद्रभागेत स्नान करायचे असते, पण आम्ही पाय धुवून जातोय.
चंद्रभागे स्नान करा.
तो भाव हा सांगेल आपल्याला की कसं काय असतं. ऍक्च्युली मला माहित नाही, सो मला सांगणारी ही लोकच आहेत, पुढच्या पिढीला सांगणारी.
तर
सांगा आता.
कसं असतं ना, जसं आपण बोलतो की कुठली पूजा करायची तर आपण घर कसं शुद्ध करतो गोमूत्राने, तसं आपण पहिला चंद्रभागेमध्ये जातो आणि हे करतो,
ओके.
आपण आपल्याला स्वतःला शुद्ध करतो.
हा स्वतःला शुद्ध करतो.
अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर तिकडे पुंडलिकाचं मंदिर आहे आणि पुंडलिकाच्या आई वडिलांचं मंदिर आहे.
हां.
तर मग पुंडलिक हा खूप मोठा भक्त होता विठ्ठलाचा, तर पहिला त्याचे दर्शन घेतले जाते, मग विठ्ठलाच्या दर्शनाला आपण जातो.
अच्छा.
तर आता आपण चाललो विठ्ठलाच्या दर्शनाला.
ओके. म्हणजे आता तिकडे फोन तर अलाउड नसणार ना? फोन आता लॉकरमध्ये असणार.
नाही, फोन अलाउड नाहीये. येस.
म्हणजे आता हा फोन लॉकरमध्ये असणार. दर्शन वगैरे करून मग मी तुम्हाला आजूबाजूच्या गोष्टी सुद्धा दाखवतो. ते तर येईलच. तर दर्शन वगैरे मस्त प्रॉपर झालं माझं दर्शन. म्हणजे दर्शनला दोन तासाची रांग होती आणि म्हणजे तिथे दोन तास म्हणजे कसे गेले कळलेच नाही. आणि तिथे दर्शनाला जेव्हा गाभाऱ्यात गेलो तेव्हा एक अलग फिलिंग होती आणि मी तर एकदम गप झालो होतो. म्हणजे तिथे गेलो आणि माझे बोलण्यास म्हणजे काहीच सुचतच नव्हतं. मी फक्त बघत बसलो आणि मी फक्त बघतच बसलो, दुसरं माझ्याकडे काहीच नाही सांगण्यासाठी. हे लोकं पण मला बोलले तू गप का झालाय, बट मला नाही माहिती, बट मला माहीत नाही, बट शांत एकदम एकदम शांत झालो मी, मला माहीत नाही का. आणि खूप भारी वाटतंय. मी आता रिटर्न इकडे येऊन चंद्रभागेच्या तीरावरती बसलो होतो, इथे येऊन पुन्हा बसलो मी. एवढं भारी वाटतं ना असं दर्शनाला येऊन. हे माझी इच्छा होती आणि अजून एक इच्छा माझी राहिली आहे, ती उद्या पूर्ण होणार आहे, जी म्हणजे अक्कलकोटला जाण्याची, गाणगापूरला जाण्याची आणि तुळजापूरला जाण्याची. ह्या माझ्या इच्छा होत्या आणि ते उद्या आणि परवाच्या दिवसात पूर्ण होणार. ठीक, तर आता सर्वात पहिले आपण आता आपण कुठे जाणार?
आता आपण झुणका भाकरी खायला जाणार.
हां, आता झुणका भाकर, सोलापूरचं झुणका नाही, पंढरपूरचं तुळ <laughs> तुळजापूर, सगळं सगळं मिक्स करतोय मी.
खाली बांगडी आहे.
हा, म्हणजे आता झुणका भाकर खायचे पंढरपूरमध्ये आणि मग पुन्हा जरा जेवून फेरफटका मारायचा, इथे येऊन बसायचं किंवा बघूया पंढरपुरात जरा फिरायचं आहे ना.
येस,
सो भेटूया जरा झुणका भाकर बघूया कशी आहे पंढरपूरमध्ये.
रिव्ह्यूज देऊया त्यांना.
हां
खूप स्वस्त पण असते इकडे, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये.
हां, हा जो आहे हा आधी येऊन गेला इथे दोन तीन वेळा आहे ना.
मम्मी पप्पांना घेऊन आले इकडे.
हां, तेव्हा आला होता, म्हणजे ह्याला थोडंफार माहिती आहे इथल्या गोष्टी, आपल्याला नाही माहिती आहे. <laughs> म्हणून मी ह्याला बोलते भावा सांग इथे सांग. <laughs>
एक नंबर. ते जेवढा माणूस अं, आपल्या देवाच्या दर्शनाला भुकेला असतो, तेवढा त्याच्यापेक्षा जास्त जो देव आहे तो त्याच्या भक्तांना भेटायला भुकेला असतो.
हम्म. हा.
तर म्हणजे बोलतो ना, त्याला वाईट वाटतं की अरे माझे जे भक्त एवढा वेळ थांबलेत माझ्यासाठी, म्हणून त्याचं बोलतो ना सॅक्रिफाईस करण्यासाठी तर देव तो काळा टिळा धारण करतो त्या चंदनाच्या मध्ये.
हम्म. हा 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 हा. अच्छा, आणि ते सर्व ते आपल्या भक्तांच्या पायाचा आणि धुळीचा आणि कशाचा बोलला?
रात्री आता मंदिरच्या रात्री बंद होईल शेवटच्या आरती झाल्यानंतर, तर पूर्ण झाडू मारले जाते आणि जी पण माती आहे ती जमा केली जाते आणि नंतर जो चंदनाचा टिळा आणि मध्ये जो ब्लॅक कलरचा टिळा आहे त्याला मिक्स करून मग तो लावला जातो.
हा. हम्म. हा. हम्म. हा.
म्हणजे आपण विठ्ठलाच्या पाय पडतो, पण विठ्ठल आपल्या सगळ्यांच्या पाय पडत असतात. एक अशी आख्यायिका आहे.
अच्छा, किती छान आहे, खूप भारी आहे. तुम्ही पण जर इथे आल तुम्हालाही ते एक्सपिरियन्स करायला भेटेल.
रेकॉर्ड केले.
हां, तुम्ही जर एक्सपिरियन्स करायला भेटेल. मला तर म्हणजे मगाशी पण ह्याने मला प्रश्न विचारला, तर माझं असं मगाशी बोलतो, माझी बोलतीच बंद झाली, माझी बोलतीच बंद झाली सिरियसली. हा मला विचारतो काय शांत का झालास, <laughs> उत्तरच नाही माझ्याकडे. झुणका भाकर सर्वात प्रथम आपण खाऊया.
पहिला काय करूया?
झुणका भाकर तेही बसून.
मध्येच जातो.
जे जे हॉटेलमध्ये नाही खाऊ शकत ना, मजा येत ते अशा गोष्टीमध्ये मजा येते, असं बसून खाण्यामध्ये.
भाकरी आहे का जरा?
काय बोलतो सिद्धेश, असं जेवणामध्ये किती मजा येते ना?
हो. बघ ना, जेवढं तू खाशील इथे फक्त ट्वेंटी रुपीज प्लेट, वीस रुपयाची
हम्म. हा.
हो, बाजूला बघितलं मी.
एवढी मोठी भाकरी आणि हे झुणका.
हम्म.
ह्याच्यामध्ये टेस्ट आहे त्यांची अशी पारंपरिक, तुला हॉटेलमध्ये चव पण नाही लागली
हा.
बरोबर.
खाऊन बघ.
हा.
त्यांनी स्वतःहून बनवलेलं आहे, एक प्रॉपर एक घर आहे लोकांचं.
हा, स्वतः बरोबर. हा.
आणि ऍक्च्युली इकडे तू बघशील ना, इथे ना रेस्टॉरंट्स नाही आहेत खूप मोठे मोठे, कारण हा घरात आहे का ह्याचं पण कारण आहे,
हम्म. सगळे घरातच आहेत.
बरोबर.
कारण जे येतात ते वारकरी असतात, फार्मर्स असतात, म्हणजे जे शेतात
हा हा बरोबर.
हो, कायचं काय फिरवणार आता,
काम करतात, त्यांच्याकडे पैसे नसतात जास्त.
हा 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 हा
थांबवले लाईन.
काय हा झालं, संपलं. Thank you.
हा बघ ना. हा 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 <laughs>
Subscribe subscribe guys, please follow my Instagram page travel with C D.
हा. हे हे सगळे आजकाल आजकाल सगळे माझ्या चॅनलवरती प्रमोशन करायचा प्रयत्न करतात. तो एक मित्र केतन नावाचा मित्र पण <laughs> प्रमोशन करतो इंस्टाग्रामचं, हाही प्रमोशन करतो त्याच्या इंस्टाग्रामचं.
नाही, आमचं कसं झालं सुट्टीचं.
<laughs> सही चल रहा है, सही चल रहा है साहब. झुणका भाकर पारंपरिक. इथे आपण आता जेवणासाठी आलोय महेश्वरी भक्ती निवास मध्ये, पंढरपूर मधलं फेमस आहे. अच्छा, यांची इथे शाखा पण दाखवले कुठे कुठे, आळंदी, पंढरपूर, पैठण, त्र्यंबकेश्वर, मोरगाव, नरसोबावाडी, रामेश्वरम. छान छान. झुणका भाकर खूप छान होती. आणि आता म्हणजे आम्ही लोकांनी प्रसाद वगैरे घेऊन कुमकुम वगैरे घेतलं. कुंकू कुंकू
लोणचं दिसतंय, लोणचं दिसतंय, हे दाखव
हा, हे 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 आमचं आहे, हे नव्हे, हे हॉटेलवाल्यांचं आहे. तेच कुंकू आम्ही टेस्ट करत होतो नाकात घेऊन.
टेस्ट.
हळदी कुंकू, हळदीचं कुंकू आहे ते.
हळदी हळदीचं कुंकू आम्ही मस्त टेस्ट करत होतो की हाताला लागून चुरचुरतं वगैरे का, तर ओरिजिनल असतं.
ते चुकून नाकाला लागला.
चुकून ते आमच्या नाकाला लागला तर माझं नाक चुरचुरते.
ओजी असल्याचा पुरावा.
हा, ओजी आहे, ओजी आहे. जेवण खाऊन भेटूया.
तिकडे तिकडे बस ना.
जेवण पण खूप छान होतं. सर्व काय एकदम, सगळं एकदम सगळं छान चाललंय. हा काय बोलतो, सगळं छान चाललंय एकदम. शंभर रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण एकदम, आणि एकदम गरम गरम पद्धतशीर सगळं छान छान छान. हा आम्हाला ना कुठे फिरवतोय काय माहित नाही.
लालबागचा राजा दिसला मला.
हा फुकटचा आम्हाला फिरवतोय. एक तर आम्ही विदाऊट चप्पल आहे सगळे. तू फालतूगिरी करू नका भाई.
या जगात आपण फिरण्यासाठी जात आहे.
इथे पण पुणेवाली सिस्टम आहे.
हा.
इथे पण पुणेवाली.
अरे फिरण्यासाठी आलायस पण आपल्या पायात चप्पल नाही. तू खडी साखरवरनं चालवतोय आम्हाला.
पाय खायला गोड, पायाला फोड.
हॉटेलमध्ये विचारतो काय स्वीट आहे काय, ते काका बोलले बुंदीचा लाडू आहे. कुठला लाडू?
हे शेंगदाण्याचा लाडू.
बुंदीचा नाही,
शेंगदाण्याचा लाडू आहे का?
पीनट पीनट्स लड्डू.
पाच रुपयाला एक. दर्शन. तर आम्ही रिटर्न आलो आपल्या रूमवरती. फटाफट आम्ही कपडे चेंज करणार आणि मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटणार. नेक्स्ट व्लॉगमध्ये आहे गाणगापूर आणि अक्कलकोट.
जातोय ना अक्कलकोट करून उशीर होईल.
या दोघांचे उद्याची तयारीच्या बद्दलच्या गोष्टी चालू आहेत.
यायला उशीर होईल ना ब्रो, उद्या यायला उशीर होईल ना.
सो आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचा मसाज झालेला आहे पायांचा,
काय बोलतोस?
मसाज झालेला आहे पायांचा, हे बघा.
हां, आई शबाश.